काळजी करू.
आहे ना,
हा
तुमची नाही सांगायची गरज, ते मला न सांगता जीव लावतात.
हा मग
आहे ना,
छोट्या मोठ्या गोष्टींची माझी काळजी घेतात, मला काही काम पण करून देत नाही, फक्त स्वयंपाक सोडून.
त्याच्यामुळेच गाला तो वर आलेला दिसत आहेत काय तू
हा एवढं बारीक बघतो का?
का बरं तुम्हाला गालावर आलेले दिसत
हा
आहे ना?
म्हणजे असं बघवत नाहीत का?
हा
बघवायला काय दिसत आहे आता, काय बघवायला?
हा का? लय तो बारीक लक्ष व.
आणि मग बारीक लक्ष नाही राहायचं मग काय होईल?
हा म्हणूनच असे हिडतात टिंगल्या करीत.
कसे असं ना,
हा होत नसतं आता थोड्यासाठी तो हे डोक्यात बिर नको आणू.
जाऊन मरून द्यावं, कुठं नादी लागता,
हे आपलं आता चारा पाणी चाललंय आमचं काम, इकडे येऊच नको तो, आमच्याकडे फिरकूच नको.
असं का?
हा काय तरी काम धंदे करा.
नाही काय मग धंद्याला मग काय?
येतो का आपली मका तोडायला येतो का आपली तू?
कोण तू तोडेव ना, तू तोडेव ना.
हा नसलं काय काम तर टिंगली करत तर ते तरी येतो 200-400 रुपये रोज देईन.
नाही ना.
हा मग नाही द्यायचं होय?
कोण तू?
हा
कशाला उगं त्यांच्या नादी लागता?
मग
तू काय
त्या
कसा आलाय टिंगल करतोय?
द्यावा
पहिली गोष्ट त्यांना एवढंच काम जमतं, त्या कोणत्या आपल्या कामाला येणार नाही. तू कसं नका टाइम वेस्ट करू त्यांच्याशी बोलून.
भाकरी थापल्या का?
मी भाकरी थापीन, कपडे धुईन, भांडे घाशीन, झालंय ना माझं.